काय यार, आपल्याला लय सुपर हिट मालक भेटेल यार.
जवळ जीवात जीव मिळ.
जसं मालकाचं लावलंय वाटुळ.
हा.
जसं तुम्ही आणि आम्ही अशी तंबाखू मळ.
गायच्या
खरे झालं का ते आळ काढायचं तेवढं?
काढू ना संध्याकाळी टायमाला, संध्याकाळीच काढते ते.
अरे भावा, संध्याकाळचे काम संध्याकाळीच करू आपण.
हा, मालक लय जबरदस्त आहे आपला.
हा, गाला लागली कळ.
पाणी तेम तेम गेळ.
बाबा माय मालकाचं वाटोळ करता काय? धावतोच तुम्हाला.
गाला लागली कळ, पाणी थेंब थेंब गळ.
A few moments later.
अबो, काय मालक, ते काय माणसं ठेवले राव तुम्ही कामावर, नुसतं लुटायले ते.
काय रे शांतटा, काय झालं?
अहो दाजी, काय सांगू तुम्हाला, ते लोक फुकणीचे आहे ना, नुसतेच तुमच्या पैशाला आग लावून आले. चला दाखवतो तुम्हाला मी, चला तुम्ही माझ्या संग चला. यापा यापा दाजी, यापा कसे माझ्या मारू आले फुकणीचे.
अरे बुवा, काय नाही की तुमचं म्हणणं?
का हो मालक, काय आलं?
काय भूतनीच्या हो, काम स्टार कार बसले तुम्ही?
अहो मालक, हे पा पाणी अजून गल्लास मध्ये पाणी तसंच आहे, पाणीच पिवत होत.
बर बर, पण आवरा लवकर, संध्याकाळ काम झालं पाहिजे, मला बाकी माहित नाही. चाल रे.
बर बर.
अरे त्या मालकाचं गुतेला असेल त्या नाळपटा पै साठा लोट काही.
पुन्हा त्या नाळपडाला फटकू एका दिवशी, ते लयच काड्या करू राहिला आपल्या.
दाजी थांबा थांबा, ते पीठ मागे आहे ना, काहीच काम करते नाही, त्यांचं रोजचं तेच चालू आहे, नुसतं टाइमपास करीत ते.
अरे मग तो पाहायला पाहिजे ना, तुला काय साईड ठेवली बरं?
अहो दाजी, आपण ना यांना काढून टाकू आणि दुसरा दोन चार जोड्या पाहून घेऊ दाजी आपण.
जोड्या बरं, तेवढं लवकर पाय मग, यांना काढून टाकू आज. आज यांना काय सांगून दे काढलं म्हणून, जोड्यात लवकर पाहिजे असं.
मालकानं आपल्याला काढून टाकलं का?
नाळपाटाचे मालकाच्या आता लाईटच लावून टाकू डायरेक्ट.
पहिले प्लॅन करून लाईट लावू या.
ए, कुठे आहे ती?
मै तिकडे आहे.
बोल.
चाल का बायको, बायको चालता.
बनवा बनवी अशी ही बनवा बनवी, बनवा बनवी अशी ही बनवा बनवी, बनवा बनवी अशी ही बनवा बनवी, बनवा.
उकर भुसणाईच्या माणसं काढायला लावले, उकर आता लवकर.
अहो दाजी, मी ना दोन जोड्या सांगेली, आज येईन पाहत्या.
पण भुजवाडायचे नक्की.
अरे दाजी आल्या त्या, त्या त्या आल्या आल्या.
आता भैया ह्या मालकाकडे काम करायचं का आपल्याला?
करायचं आपल्याला.
चढलं की नाही तर करू का बाई आपण?
ह्या जोड्या होय. कुठले रे भो?
वैतागवाडीचे आम्ही.
असं आहे होय. ही कोणाची रे भो?
अरे मालक, अरे तू ती इकडे काय? अरे तू बायको सांभाळ रे वय का इकडे तू?
इकडे ये ग तू.
याला कळत नाही.
इकून इकून असं.
सांभाळायचं येत बायकोला.
अगं काय थांब ना ग.
हा माझी मालक.
अरे ते पाहत होतो.
हा.
काय पाहते तुम्ही?
ही तुझी वाली होय.
मालक असं काय करते तुम्ही?
अरे पाहत होतो.
असं पाहता का मग?
अहो मालक, 4 दिवस झाले हो लग्नाला, पोरं बाळ नाही अजून आम्हाला.
हो मालक, खरंच हो मालक, द्या की काम.
द्या हो आम्हाला काम.
द्या की मालक.
बरं देतो देतो.
हा.
बाई मागे.
ओय, या दोन जोड्या आल्या गाच बोन आपल्या का? हा कामाला लागून जाऊ उद्या बोन मग.
चाल.
ठीक आहे मालक.
धन्यवाद मालक तुमचं.
नीट काम करायचं बरं का.
हा चल चल. चला, मालकाला चांगलं उल्लू बनवला.
लाईट लावू आपण मालकाच्या आता.
काय गडमुर आला भाऊ.
ए, मालक आला.
येडे नको करू ग. तुझ्या बायको सांभाळणार रे.
मी सांभाळतो.
बरं चला काम करू आपण. हे चाल ग.
चला बरं, चला बरं.
ए तुझ्या बायकोला या मोकळं सोडू न बरं का, तो मालक लय ती आहे आपला. चाल हे चाल ग.
अरे, मी साडी सुटली का भैया?
ओय तुम्ही ते जा तिकडे जा रे, ते पलीकडल्या झाडाला ते तिकडे जा तुम्ही. जा. लवकर.
ए चाल ग.
अरे नाही नाही, अरे ते झाडाला जास्त आहे, तू कर ग बाई तिकडं. तुम्ही जा तिकडे तिकडे.
नीट सांभाळून कर बर.
चल पुढे.
काय मालक?
काय नाही काय नाही. नाव काय ग तुझं?
काळू बाई माझं नाव, पण तुम्ही प्रेमानं काळू म्हणून आला.
कधी झालं का तुझं लग्न माय काळू?
हो मालक.
तुला पाहून एक गाणं आठवलं.
काय मालक?
काळू ग माझी काळू ग, नेसली निळी साडी ग.
हो मालक, माझा नवरा नाही इथं.
यायला मालकानं जर पाहिलं ना भांड फुटन बरं का आमचं.
हो मालक सोडा.
काय होत?
ऐ.
बनवा बनवी अशी ही बनवा बनवी, बनवा बनवी अशी ही बनवा बनवी, बनवा बनवी अशी ही बनवा बनवी, बनवा बनवी अशी ही बनवा बनवी.
अगं काय होतं तरी काय? ही तुझी वय.
ओ मालक, काय पाहता तुम्ही असं?